छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवर पोस्ट करत संताप व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वर्षभरातच कोसळतं यासारखी दुर्दैवी बाब नसल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलंय. घाई गडबडीत उभारलेला पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच पंतप्रधानांकडे पत्र लिहून मागणी केल्याचंही संभाजीराजे यांनी म्हटलंय. तर आपण पाहतोय आता राजकीय प्रतिक्रिया देखील या प्रकरणानंतर उमटू लागलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांनी एक्स या सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक वर्षभरातच कोसळतं आणि ही बाब दुर्दैवी आहे असं त्यांनी सोशल मीडियामध्ये म्हटलेलं आहे. तर घाई गडबडीत उभारलेला पुतळा बदलावा म्हणून तेव्हाच पंतप्रधानांकडे पत्र लिहून आपण मागणी केली होती असं देखील संभाजीराजे यांनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.